सुविधा केल्या तर त्या वापरल्या पाहिजेत, परंतु सुशिक्षितांचाच अडाणीपणा एवढा भयानक आहे की कितीही सुविधा केल्या तरी लोक का विचित्र वागतात असा प्रश्न अनेकांना पडावा अशी स्थिती. हा आहे संत तुकाराम महाराज राष्ट्रीय महामार्ग. रुईवरून संत तुकाराम महाराज राष्ट्रीय महामार्गाकडे निघालं की याचा जो बायपास आहे या ठिकाणी हजारो लोकांनी टाकून दिलेल्या या प्लॅस्टिकच्या पिशव्या आणि त्यामध्ये घरातील ओला सुका कचरा तुम्हाला अस्वस्थ करून सोडेल. या रस्त्याने जाणं आता मुश्किल होऊ लागलं आहे. रस्त्याने जाताना बाजूच्या झेब्रा क्रॉसिंगसारख्या या पुलाचा कठड्याचा वापर करून कोणाला दिसत नाही असं समजून गाडीहून जाता जाता घरातील या सगळ्या कचऱ्याच्या वस्तू लोक फेकून देतात. हा कचरा ओला असल्यामुळं त्या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली आहे. लोकांना काहीच वाटत नाही याचं मात्र आश्चर्य वाटतं. दर दिवसाआड तरी, दररोज तर येतेच, पण काही ठिकाणी दर दिवसाआड तरी किमान घंटागाडी येते. परंतु आपल्याला उठायचा एवढा आळस आहे की वेळेत उठत नाही. आपण बाहेरही येऊन साधा कचरा देण्याचं सौजन्य दाखवत नाही आणि मग त्यानंतर वेळ मिळेल तेव्हा गाडीवरती सगळ्या घरातील प्लास्टिकच्या पिशव्या भरायच्या आणि त्या आणून रस्त्याच्या कडेला टाकायच्या. हे चित्र बारामतीला साजेसं नाही. विशेषतः हे सगळेजण सुशिक्षित अडाणी आहेत, नोकरदार आहेत आणि वेळ नाही या कारणाखाली अशा प्रकारे हे लोक रस्त्याच्या कडेला कचरा टाकत आहेत. अत्यंत सुंदर असलेल्या या राष्ट्रीय महामार्गाचं एवढं वाभाडं कधीच झालं नसेल. या चांगल्या रस्त्याला दृष्ट लावली आहे ते अशाच अडाणीपणाच्या स्वभावामुळं. बारामतीकरांनी सुधारायला हवं. बारामतीच्या रुई सावळच्या परिसरात नव्यानं नुकत्याच आलेल्या या अडाणी सुशिक्षितांनी हे ध्यानात घ्यायलाच हवं.